सगळं जॉर्जेट मटेरियल आहे आणि तुम्हाला असं वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पाहिजे असेल तर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण मिळेल.
ओके, हे एवढं ब्राईट आहे ना की कुठल्याही स्किन टोनवरती जाईल असं आहे. तर येल्लो कलरमध्ये तुम्ही बघू शकता खूप छान असं फुलांचं प्रिंट आहे. 550 मध्ये दुपट्टा पण बघा.
हे पण तुम्हाला 2250लाच मिळेल.
अरे वा, दुपट्टा आहे छान असा आणि अबोली आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे. 1550 मध्ये एवढा सुंदर असं सेट आहे पूर्णपणे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आज आता आपण आलो आहोत दादर येथे.
दादर वेस्टला आलो आहोत. इकडे आपण पाहणार आहोत रेडीमेड ड्रेस आणि स्वस्तात मस्त असे ड्रेस पीस. खूप छान ड्रेस पीस आहेत, अगदी कमी किमतीपासून सुरू आहे. तर ते सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
ते समोर तुम्ही पाहू शकता दादर स्टेशन आहे. समोरच्या गल्लीमधून आलात तर तुम्हाला राईट हँड साईडला मुंबई मराठी ग्रंथालय दादर असं इथे वरती ग्रंथालय आहे आणि खाली इथे ड्रेस पीसचं शॉप आहे.
तर तुम्ही पाहू शकता इथे की खूप सारे ड्रेस पीसेस आहेत, इव्हन readymade dresses सुद्धा आहेत आणि ह्यांच्याकडे कॉटन पासून तर अगदी फॅन्सी पार्टीवेअर ड्रेस पीस सुद्धा आहेत.
Shop number 68, Kanadurbga Mandir, Desalva road, Dadar west.
तर मी या दुकानामध्ये आली आहे आणि आपण आता या दुकानातले जे दादा आहेत त्यांच्याशी बोलूया ड्रेस पीस बद्दल किंवा इतर रेडीमेड ड्रेस बद्दल जाणून घेऊया की काय क्वालिटी आहे, काय प्राइजेस आहेत, दुकानाची वेळ वगैरे. तर चला, तर आपल्यासोबत या दुकानामधले दादा आहेत, तर आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया माहिती. दादा, दुकानाचं नाव?
शॉपचं नाव नम्रता आहे म्हणून आहे आणि आपल्या स्टेशनपासून जवळच आहे, डिसल्वा रोड आणि नियर विसावा हॉटेलच्या अपोजिटलाच आहे.
अच्छा, ओके. म्हणजे दादाने ॲड्रेस पण सांगितला. आणि या दुकानाची वेळ काय असते, म्हणजे कधी चालू असतं?
सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत असतं. आणि रोज चालू असतं की काय मग सोमवारी बंद वगैरे असं?
हो, रोज रोज रोज. नाही नाही, असं काही नाही, रोज चालू असतो ऑल डे.
कारण की दादरला सोमवारी शक्यतो बंद असतात दुकानं, म्हणून विचारलं. पण नाही, रोज चालू आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
हो,
तर दादा, आपल्याकडे स्टार्टिंग काय प्राइस आहे म्हणजे ड्रेस पीसची वगैरे?
आपल्याकडे स्टार्टिंग रेंज 300 पासून आहे, ते पण ते सिंथेटिकचे मिळतील.
अच्छा, ओके.
बाकी जे आहे ते बघा, हे सगळे टोटल एवढी व्हरायटी ठेवलेली आहे, सगळं 550 रुपये, 550ला ते सगळे.
अरे वा, बापरे, बघू शकता तुम्ही खूप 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 जास्त प्रमाणामध्ये आहेत. हे पण 550ला. एका दोन ह्यातले दाखवता का, म्हणजे आपल्या व्ह्युअर्सला कळेल की नक्की कसे ड्रेस पीस आहेत वगैरे.
ठीक आहे, ठीक आहे. हे बघा.
वा, छान आहे डिझाईन. अरे वा, आणि दुपट्ट्याला वर्क वगैरे आहे, बघू शकता.
हो
दुपट्टा पण किती सुंदर आहे. हे 550 मध्ये कॉटनचे आहेत, म्हणजे यांना अस्तरची वगैरे गरज नाही असं ना?
हो. नाही नाही, यांना अस्तरची काही गरज नाही.
ओके, म्हणजे बघू शकता किती छान आहे विथ दुपट्टा. आणि मेन म्हणजे अस्तरची गरज नाही म्हटल्यावरती शिलाई सुद्धा कमी आहे, <laughs> म्हणजे चांगले कॉटन आहेत.
सिल्कचे जर पाहिजे असेल तर तेही आपल्याकडे 550च्या रेंजमध्ये आहे.
एकात दुसरं दाखवता का? तर दादाने सांगितलं की हे सिल्कचे आहे, तर तुम्ही बघू शकता की व्हाईट मध्येच एवढे ब्राईट आणि छान वर्क वगैरे आहे. जवळून बघाल तर खूप छान उठून दिसतील. आणि
आणि याच्यामध्ये प्लस तुम्हाला अस्तर पण मिळेल.
ओ, म्हणजे याच्यामध्ये अस्तरचा कपडा सुद्धा आहे. वाव, आणि हे फक्त 550 ना?
हो हो, फक्त 550.
छानच. 550 मध्ये दुपट्टा पण बघा किती छान आहे. अजून दादा एखादा दाखवता का? आपण खूप छान वाटतं मला पण, मस्त अबोली कलर. वाव, बघू शकता नेटचा दुपट्टा आहे छान असा आणि अबोली आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे.
पट्टा वर्क याच्यामध्ये.
ह्याच्यात पण अस्तर येणार ना?
हो हो, अस्तर आहे.
हो, म्हणजे अस्तर सुद्धा आहे ह्याच्यामध्ये आणि ते पण फक्त 550 मध्ये.
आणि अजून तुम्हाला याच्यामध्ये असं दुपट्टा वर्क वगैरे पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये दुपट्टा वर्क पण आहे.
अरे वा, वाव, त्या दुपट्ट्याला बघा ना किती छान असं काम केलेलं आहे आणि कलर कॉम्बिनेशन तर मस्तच आहेत सगळ्याच ड्रेस पीसचे.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला अस्तर येईल.
अस्तर येणार. आणि ह्याच्यामध्ये असे काय व्हाईट मध्ये कलर वगैरे कॉम्बिनेशन आहे का?
हो, कलर्स मध्ये. हां,
आणि बघा हे असं बेसिक व्हाईट आहे आणि त्याच्यावरती कॉम्बिनेशन आहेत. आपण एकात दोन बघून घेऊया याच्यामध्ये काय कॉम्बिनेशन आहेत ते. तर आपण आता एक व्हाईट कलरचा ओपन करून बघितला तर त्याच्यामध्ये मी त्यांना विचारलं की व्हाईटमध्ये काय कॉन्ट्रास्ट कलर आहे, तर तुम्ही बघू शकता की हे बघा असे त्यांनी कलर दाखवले, ग्रीन, पिंक वगैरे. म्हणजे याला एवढे छान छान कॉम्बिनेशन आहे. म्हणजे असं की यांच्याकडे एकच पीस नाहीये, जर तुम्हाला वेगळा कलर आवडला असेल तर ते अजून एकाच पीसमध्ये अजून कलर सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत, जसं की मी आता तुम्हाला दाखवलं. त्याचप्रमाणे इतरही अजून त्यांच्याकडे रेसिपीज आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स कॉम्बिनेशन आहे. जसं की कॉन्ट्रास्ट करतो आपण तर ते कलर पण आहेत. म्हणजे 550 मध्ये तुम्हाला हव्या त्या कलरचा ड्रेस इथे मिळू शकतो. अजून पण बघून घेऊया आपण. तर 550 मध्ये अजून काय व्हरायटी आहे ते बघूया. हे कुठले आहेत दादा?
हे चिकन करी जॉर्जेट आहे.
अच्छा, त्याच्यामध्ये अस्तर वगैरे ऑलरेडी आहे.
हो हो, अस्तर पण आहे, दुपट्टा आहे.
अच्छा, आणि खूप सॉफ्ट आहे कपडा, म्हणजे असं अंदाज येईल तुम्हाला की असं जॉर्जेट आहे म्हणून काही कडक नाहीये कपडा, सॉफ्ट आहे. आणि दुपट्टा पण किती छान आहे बघा, लेस लावलेली आहे दुपट्ट्याला छान असं. आणि हे फक्त 550 मध्ये. आणि ह्याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत. आता मी सर्व ओपन नाही करू शकत, पण तुम्ही एक नजर बघू शकता की ह्याच्यामध्ये किती सारे कलर आहेत.
सगळं जॉर्जेट मटेरियल आहे.
ओके
आणि तुम्हाला असं वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पाहिजे असेल तर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण मिळेल.
ओके, म्हणजे हे सर्व जॉर्जेटच आहे.
हो, हे सगळं जॉर्जेट मटेरियल आहे.
अच्छा, पण याच्यावरती खूप सुंदरशा वर्क आणि डिझाईन वेगळे वेगळे आहेत आणि कलर कॉम्बिनेशन तर सगळ्यामध्ये असतीलच भरपूर.
हो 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 हो.
एक वाव, हे पण खूप छान वाटतंय. हे बघा, खूप सुंदर आहे कपडा, सॉफ्ट आहे मटेरियल. आणि ह्या सर्वांमध्ये खूप सारे कलर आहेत.
आणि त्याच्यामध्ये
चिकनकारीमध्ये हा, वाव.
चिकन करीमध्येच आहे, पण हे कॉटनमध्ये आहे. हे बघू शकता दोन्ही.
अच्छा, म्हणजे जॉर्जेट आणि कॉटन दोन्ही प्रकार आहेत.
हा, चिकन करीमध्ये जॉर्जेट मटेरियल पण येतं आणि कॉटनचं पण मटेरियल येतं.
ओके, वाव, दुपट्टा खूप छान आहे हो.
आणि याच्यामध्ये कॉटनमध्ये तुम्हाला दुपट्टा वर्कवाला येणार.
अच्छा, अरे वा,
हे बघा,
आणि मोठा आहे, लांब आहे, असं नाहीये की शॉर्ट.
आणि पूर्ण 2.25 फुल साईजमध्ये 2.25 मीटरचा दुपट्टा येणार आणि पूर्ण बघा असं वर्कमध्ये येणार.
वाव, छान आहे. आणि त्याला लेसचं पण काम केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. छान. आणि ह्याच्यामध्ये पण कलर्स कॉम्बिनेशन आहेत.
याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रिंट येणार.
अच्छा,
हे असे चिकनकरी कॉटनमध्ये तुम्हाला अशा वेगवेगळे प्रिंट येतील.
वाव, हे खूप सुंदर आहे हो, ग्रे मध्ये असं तर.
एखादी मी तुम्हाला याच्यामध्ये ओपन करून दाखवतो.
ओके.
हे बघा, असं दुपट्टा वर्कमध्ये येणार.
छान आहे हो,
23,000.
सुंदर. ऍक्च्युली हा हे बघा, हे एवढं ब्राईट आहे ना की कुठल्याही स्किन टोन वरती जाईल असं आहे. एवढं छान कॉम्बिनेशन आहे यांचं आणि कपडा क्वालिटी खूप सॉफ्ट आहे, म्हणजे अगदी
बॉर्डर पण दिली.
लेसचं काम केलेलं आहे, खूप सुंदर आहे. आणि माझ्या मते तुम्ही याल तर कन्फ्यूज व्हाल की कुठला घ्यावा, इतके त्यांच्याकडे कलर व्हरायटीज आहेत. छान. हे आता आपण पाहिले ते सगळे 550 आहेत, म्हणजे फिक्स रेट आहे. 550 मध्ये एवढे छान कपडे आहेत तर काय आपण पण बार्गेनिंग करावी. मस्त आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही बोलाल की इथे येऊन बार्गेनिंग होते तर नाही, त्यांचे फिक्स रेट आहेत पण खूप खूप रिझनेबल रेट आहेत. म्हणजे 550 मध्ये तुम्ही दादरमध्ये बघाल तर खूपच चांगल्या पद्धतीचे आहेत. मी स्वतः इथून घेतलेत म्हणून सांगतोय तुम्हाला, छान आहेत. तर आपण कॉटन वगैरे चिकनकारी वगैरे बघितलं तर त्याचप्रमाणे 550 मध्ये ह्यांच्याकडे पार्टीवेअर ड्रेसेस पीस सुद्धा आहेत. तर बघूया एकात दाखवा दादा.
ही ओढणी येणार.
सुंदर आहे, पूर्ण काम केलेलं आहे ड्रेस पीस वरती आणि कपडा पण खूप सॉफ्ट आहे याचा.
सगळं मशीन वर्क आहे, स्टोन वर्क.
ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे कलर वगैरे आहेत का?
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळतील.
म्हणजे पिंकला काय वेगळं कॉम्बिनेशन असं वगैरे?
हो हो, हे कॉन्ट्रास्टमध्ये येणार.
अच्छा,
<clears throat> याच्यामध्ये पण तुम्हाला अस्तर अवेलेबल आहे.
ओके. म्हणजे हा पार्टी वेअर आहे त्यामुळे थोडंसं अस्तर वगैरे आहे आणि पण खूप छान आहे, कॉम्बिनेशन पण छान आहे, कपडा पण सॉफ्ट आहे.
हो. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर पण मिळतील.
त्याचप्रमाणे अजून ह्याच्यात कलर सुद्धा आहेत, ते पण फक्त 550 मध्ये.
आणि हे बघा, ही ओढणी.
बांधणीच्या पॅटर्न मध्ये ना.
हो, बांधणीची ओढणी दिलेली आहे.
हो, पण पूर्णपणे मोठी आहे, कारण की काही काही ड्रेस पीस मध्ये दुपट्टा खूप शॉर्ट असतो, त्यामुळे मग तो शॉर्ट दुपट्टामुळे लुक पण पूर्ण खराब होतो. हे बघा किती छान दिसतोय कलर कॉम्बिनेशन. पण यांच्याकडे सगळ्या ड्रेस पीस मध्ये अशा पूर्ण लॉंगच्या लॉंग दुपट्टे आहेत. हा बघा, हा येल्लो कलर मला खूप आवडला म्हणून मी त्यांना बोलली की मला लावून दाखवा. तर येल्लो कलर मध्ये तुम्ही बघू शकता खूप छान असं फुलांचं प्रिंट आहे आणि त्याला पण कॉम्बिनेशन छान आहे. दुपट्टा पूर्ण मोठाच्या मोठा आहे आणि स्पेशली ना ह्यांच्याकडे येल्लो कलर मध्ये भरपूर ड्रेस पीस आहेत. जर तुम्हाला हळदीसाठी वगैरे जर तुम्ही शोधत असाल तर येल्लो मला वाटतं प्रत्येक कॉम्बिनेशन मध्ये ना येल्लो कलर आहे, त्यामुळे हा एक ओपन करून बघितला मी, खूप छान आहे. अजून एक पार्टी वेअर आहे, छान वाटतात मला म्हणून मी ओपन करून बघते सर्व. तुम्ही बघू शकता की सेम ॲज it is सगळ्यांचेच दुपट्टे छान आहेत, लॉंग आहेत, सॉफ्ट कपडा आहे, प्लस याच्यामध्ये अस्तर वगैरे पण आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा कलर आहेत, म्हणजे हा जो पर्पल कलर दाखवते मी त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही छान असे ब्राईट ब्राईट कलर आहेत. डिझाईन सेम आहे सगळ्यांची, पण कलर ऑप्शन्स पण आहेत तुम्हाला आणि ते पण 550 मध्येच आहेत. त्यांची पार्टी वेअर आहे म्हणून काही वेगळी किंमत नाहीये, हे पण 550 मध्येच आहेत.
तर आपण आता ड्रेस पीस पाहिले, त्याच्यामध्ये जे काय व्हरायटी होती ते आपण पाहून घेतली. आता ड्रेस पीस व्यतिरिक्त यांच्याकडे रेडीमेड सुद्धा आहेत, रेडीमेड ड्रेसेस वगैरे, तर त्याचे काय रेंजेस आहेत ते आपण जाणून घेऊया. काय आहेत दादा याच्या प्राइजेस?
हे बघा, हे आपले हे सगळे काही इकडे लावलेले सगळे रेडीमेड आहेत.
हां
असं तुम्ही कुर्ती पॅन्ट वगैरे टॉपमध्ये जर असं घ्याल तर हे 1550मध्ये आपल्याला मिळेल.
हां, पूर्ण सेट 1550.
पूर्ण पूर्ण हा पूर्ण सेट आहे. हे सगळे 1550मध्ये आहे.
ओके
हे आपले फिक्स रेटमध्ये आहे.
ओके ओके. पण 1550 खूप छान आहे, कारण की 1550 मध्ये 3 पीस सेट मिळतोय पूर्णपणे तुम्हाला आणि त्याच्यामध्ये पण कलर वगैरे ऑप्शन्स मिळतील ना?
हो, मिळतील.
ओके. आणि हे
आणि हे बघा, हे पूर्ण आपल्याकडे गरारे आहेत. हे पण 1550लाच मिळतील आपल्याकडे.
वाव, छान. ह्याला गरारे म्हणतात.
हो, गरारे.
हा पण 3 पीस सेटच आहे. हे पण बघा, खूप सारे कलर आणि डिझाईन्स वेगळ्या वेगळ्या आहेत प्रत्येकाच्या. हे पण 1550 ला. तर ह्यांच्याकडे रेडीमेड सुद्धा आहे. तर ते बघा, 1550 मध्ये एवढा सुंदर असं सेट आहे पूर्णपणे. कलर कॉम्बिनेशन, दुपट्टा पण लॉंग आहे. असेच 1550 मध्ये हे खूप सारे ऑप्शन्स आहेत. त्याचप्रमाणे ह्यांच्याकडे शरारे सुद्धा आहेत आणि खूप सुंदर सुंदर डिझाईन्सचे आहेत. काय प्राइस आहे ह्यांची?
हे आपल्याकडे 2250 पासून स्टार्टिंग आहे, तर 4550 पर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा
हो हो.
अच्छा, म्हणजे 4500 पर्यंत. ओके, म्हणजे 2200 पासून ते 4500 पर्यंत यांच्याकडे शरारे सुद्धा अवेलेबल आहेत.
आणि त्याच्यामध्ये
तर एक 2250 वाले कोणते हे आहेत का?
2250 म्हणजे सगळ्यांची वेगवेगळी प्राइस आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 10% डिस्काउंट करून पण मिळेल.
वेगवेगळी प्राइस आहे. अच्छा, हो, म्हणजे हे चांगलं आहे. म्हणजे बाकीचे फिक्स प्राइस आहे, पण शराऱ्यामध्ये यांच्याकडे 10% डिस्काउंट चालू आहे. जर तुम्हाला शरारा घ्यायचा असेल आता वेडिंग सीझनसाठी वगैरे, तर नक्कीच एकदा व्हिजिट करा, 10% डिस्काउंट आहे.
हे बघा, आता हळदीसाठी जर असं पाहिजे तर हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हळदी, मेहंदी वगैरे.
हा, हो बरोबर. हळदी मेहंदीसाठी म्हणजे सायडर्स आपण जे बोलतो त्यांच्यासाठी तर हे 2250 मध्ये, हा कसा आहे 2250 ना?
हो हो 2200.
2250 मध्ये खूप छान असा शरारा मिळून जाईल, तुमचा लुक पण छान होऊन जाईल. मस्त.
बघू शकता तुम्ही, मागून पूर्ण वर्क आहे, त्याला स्टोन वर्क आहे.
हो, आणि दुपट्टा पण आहे. हो, स्टोन वर्क आहे
दुपट्टा पण.
आणि लॉंग आहे दुपट्टा पण. छान छान लुक तयार होईल तुमचा 2250 मध्ये. आणि त्याच्यात पण 10% डिस्काउंट आहे.
हे बघा, जर तुम्हाला असं जॅकेट टाईप स्कर्टमध्ये आणि ब्लाऊजमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर तेही आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा, हो, छान आहे हा. याला दुपट्टा पण आहे ना याला?
हो हो, श्रग पण आहे, दुपट्टा पण आहे.
अच्छा, हो हो, श्रग. आणि ते पण खूप असं वर्क केलेलं आहे त्याला पण, बघू शकता.
हो,
ह्याची काय किंमत आहे?
हे पण तुम्हाला 2250लाच मिळेल.
अरे वा, छान. आणि कपडा सॉफ्ट आहे बघा, कपडा खूप सॉफ्ट आहे आणि 2250 मध्ये मस्त.
आणि आतमध्ये तुम्हाला can can वगैरे आणि अस्तर वगैरे सगळं काही मिळेल.
हो, छान छान. त्यांच्याकडे खूप सारे डिझाईन्स तर आहेतच आणि त्याप्रमाणे व्हरायटी सुद्धा आहे शरारामध्ये. इवन पार्टी वेअरचाही तो तुम्ही ब्लॅक जर बघितलं ना तर मला खूप आवडलाय. तर तो मस्त वाटतो, असं पार्टी वेअर पण होऊ शकतं. खूप छान डिझाईन्स आहेत. तर 550 मध्ये ह्यांच्याकडे जे काही व्हरायटीज होते ते मी तुम्हाला दाखवले, जसे की पार्टीवेअर, चिकनकारी वगैरे जे काही. आता तुम्ही जर एकदा अशी नजर फिरवाल ना तर हे बघा, 550 मध्ये माझ्या मते हे 101 ड्रेस पीस तर तुमच्याकडे नक्कीच असतील. तर तुम्ही इथे आलात तर कन्फ्यूज व्हाल की काय घ्यावं आणि काय नाही. इतके सुंदर कलर्स कॉम्बिनेशन, ते पण फक्त 550 मध्ये. तर तुम्ही जर चांगल्या ड्रेस पीसच्या शोधात असाल तर नक्की या दुकानाला व्हिजिट करा. खूप छान कपडा क्वालिटी आहे, खूप चांगली रेंज आहे आणि 550 मध्ये तुम्हाला इथे खूप छान तुमच्या आवडीचे ड्रेस पीस नक्की मिळतील. असेच खरेदीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.